आमदार इंद्रनील नाईक प्रचार रिंगणातून गायब, चर्चेला आले उधान. लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या असलेल्या उमेदवारास कसे जिंकून देता येईल याकरिता त्या त्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि आमदारसुद्धा प्रत्यक्षपणे मैदानात उतरताना आपणास दिसत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाकरिता सुद्धा असेच चित्र दिसत आहे. पहिले तर कार्यकर्ता मेळावा सभेमध्ये सर्वाधिक मत हे आपल्याच विभागातून राहतील असे ठामपणे सांगणारे आमदार ऐनवेळी प्रचार रिंगणातूनच गायब झाल्याचे चित्र समोर आले आहे. सविस्तर बातमी अशी की यवतमाळ वाशिम मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार सौ राजश्री पाटील यांची पुसद येथे काहीच दिवसांपूर्वी कार्यकर्ता बैठक सभा संपन्न झाली. महायुतीमध्ये समाविष्ट असलेल्या पाचही पक्षाचे नेते, कार्यकर्ते, आमदार आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पुसद येथील आमदार इंद्रनील नाईक सुद्धा उपस्थित होते. या सभेमध्ये इंद्रनील नाईक यांनी राजश्री पाटील यांना सर्वाधिक मते हे आपल्याच मतदारसंघातून पडतील असा ठाम शब्द दिला होता. परंतु ऐन प्रचाराच्या वेळी आमदार इंद्रनील नाईक हेच प्रचाराच्या रिंगणातून गायब झाले असल्याचे चित्र दिसत आहे. आमदार इंद्रनील नाईकांनी सभेत केलेला ठाम निर्धार हे फक्त आश्वासन तर नव्हे, त्यांच्या मनमर्जीचे त्यांना पाकिट मिळाले नसल्यामुळे प्रचार रिंगणाला टाटा बाय बाय केला असल्याचे पुसद शहरात बोलले जात आहे. आमदार इंद्रनील नाईक यांचे मोठे बंधू ययाती नाईक यांनी महाविकास आघाडीला आपला जाहीर पाठिंबा दर्शविला. त्यांच्यामार्फत महाविकास आघाडीचा प्रचार प्रसार जोमात सुरू आहे. मुळात आमदार इंद्रनील नाईक आणि संजय देशमुख यांची छुपी युती असून संजय देशमुख यांच्यामार्फत आमदार इंद्रनील नाईक यांना त्यांच्या मनमर्जीचे पाकिट मिळाले म्हणूनच महायुतीच्या प्रचाराच्या रिंगणातून आमदार इंद्रनील नाईक हे गायब झाले असल्याचे बोलले जात आहे. भर सभेत पोटाच्या बुंबीपासून ओठाच्या देठापर्यंत निवडून आणू असा शब्द देणारे आमदार इंद्रनील नाईक ऐनवेळी प्रचारापासून का अलिप्त राहत आहे हे अजून स्पष्ट झाले नाही. तुमचा अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.